नमस्कार, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ नमस्कार. केंद्रात होणाऱ्या आरतीला स्वामींचा नैवेद्य का द्यायचा? पाहूयात तर मग. ज्यांच्या घरातील नैवेद्य स्वामी महाराजांना दिला जातो त्यांच्या घरात श्री स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली सात्विक तर करतातच, शिवाय सर्व प्रकारच्या समस्या निवारणसुद्धा लवकरात लवकर होऊन प्रश्न सुटू लागतात. घरातील सदस्यांची भावना देखील हळूहळू आध्यात्मिक होते. घरातील विविध प्रकारचे दोष कमी होतात. कर्जबाजारीपणा, नैराश्य, आजारपण, व्यसनाधीनता अशा प्रकारच्या अनेक प्रश्न महाराज सोडवतात. सर्वात महत्त्वाचे म्हणजे दररोज आपल्या घरातील भगवंत स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण केल्याने अन्नाचे दोष दूर व्हायला लागतात आणि दररोज ते अन्न सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यानंतर घरातील व्यक्तींच्या वर्तनात सकारात्मकता यायला लागते. याही पुढे जाऊन स्वामी सेवा केंद्रात दिलेल्या स्वामींच्या नैवेद्याची तुलनाच करू शकत नाही. म्हणून महिना 2 महिन्यातून किमान एकदा तरी केंद्रात स्वामींना नैवेद्य आवर्जून द्यावा. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आमची ही माहिती कशी वाटली किंवा आजचा हा भाग कसा वाटला नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.